चे स्टार प्रचारक Yogi Aadityanatha एक घोषणा घेऊन महाराष्ट्रात आले. ती घोषणा होती बटेंगे तो कटेंगे. सुरुवातीला याच घोषणेच्या मदतीनं भाजपनं महाराष्ट्रात ध्रुवीकरणाचा प्रयत्न केला. आता मात्र भाजपमध्येच या घोषणेबद्दल फूट पडली आहे. नेमकं काय घडलंय पाहूया.
बंटना नहीं है, एक रहना है, एक रहना है और सेफ रहना है. एक रहेंगे, एक रहेंगे, सेफ रहेंगे.
ही घोषणा महाराष्ट्रातही सुपरहिट ठरेल असं भाजपला वाटत होतं. मात्र आता याच बटेंगे तो कटेंगेचं बुमरँग होणार की काय अशी भीती भाजपलाच वाटू लागली आहे. कारण बटेंगे तो कटेंगे बाबत भाजपचेच नेते सहमत नसल्याचं दिसतंय. बटेंगे तो कटेंगे बद्दल एका मुलाखतीत नितीन गडकरी म्हणाले, निवडणुकीच्या काळात प्रत्येकाची प्रचाराची एक पद्धत असते, त्यातून या घोषणा दिल्या जात असाव्यात. मी मात्र याकडे संघाच्या हिंदुत्वाच्या व्याख्येतून बघतो. ही व्याख्या सर्व भारतीयांना सामावून घेणारी आहे, भारतीयत्वाशी जोडणारी आहे. यात जात, धर्म, पंथ भेदाला स्थान नाही. अलीकडे आपल्याला शेजारी राष्ट्रांकडून धोका वाढलाय. पाकिस्तानचे दहशतवादी भारतात येतात, हल्ले करतात, बांगलादेशचे घुसखोर येतात. या सर्वांपासून सावध राहण्यासाठी संपूर्ण भारतीयांनी एक होणं गरजेचं आहे. कदाचित त्यातून ही घोषणा जन्माला आली असावी. मी सुद्धा त्याकडे याच दृष्टिकोनातून बघतो. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचेही बटेंगे तो कटेंगे बद्दल वेगळेच सूर आहेत. त्या म्हणाल्या, विकास हा माझ्यासाठी खरा मुद्दा आहे. या पृथ्वीवर राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपलं मांडणं हे नेत्याचं काम असतं. असा कोणताही मुद्दा महाराष्ट्रात आणण्याची गरज नाही. योगींनी युपीच्या राजकीय परिस्थितीनुसार विधान केलंय. महाराष्ट्रात जसा अर्थ समजला जात आहे तसा अर्थ नाहीये. योगींची ही घोषणा महाराष्ट्राला अजिबात आवडणार नाही असं महायुतीचाच भाग असलेल्या अजित पवारांनी थेट सांगून टाकलं.
मी आपल्याला पत्रकार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या मार्फत महाराष्ट्राला सांगतो, महाराष्ट्र हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. तुम्ही इतर राज्यांची महाराष्ट्राची तुलना करू नका. महाराष्ट्रातल्या लोकांना हे अजिबात आवडत नाही. महाराष्ट्रातल्या लोकांनी सातत्याने जातीय सलोखा ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा ही सगळ्या अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन जाण्याची आहे. त्याच्यामुळं बाहेरचे लोक येतात, ते त्यांचा विचार करून त्या ठिकाणी बोलून जातात, परंतु महाराष्ट्राने हे क कदापि मान्य केलेलं नाही. हा आजपर्यंतचा महाराष्ट्राच्या निवडणुकांचा इतिहास आहे.
तर मुख्यमंत्र्यांनीही या घोषणेचा वेगळा अर्थ काढू नका असं म्हणत बटेंगे तो कटेंगे पासून स्वतःला दूरच ठेवलं.
याचा अर्थ काय आहे? तुम्ही वेगळा अर्थ काढताय. लोकशाहीमध्ये एकत्र येऊन एकजुटीने पर्सेंटेज ऑफ वोटिंग वाढवायला पाहिजे, लोकांनी मतदान जास्त केलं पाहिजे. ते मतदान लोकसभेत झाले नाही. मग तुम्ही मतदानाचा टक्का वाढवायला तर निवडणूक आयोग पण प्रयत्न करतो, राज्य सरकार पण प्रयत्न करतो, सगळ्या मशिनरीज प्रयत्न करतात. तुम्ही त्याचा अर्थ वेगळा का घेताय?
बटेंगे तो कटेंगेवर भाजपमध्येच दोन भाग पडल्यानं विरोधकांना आयती संधी मिळाली.
या महाराष्ट्रामध्ये ही भाषा चालणार नाही. महाराष्ट्र धर्म म्हणून आम्ही एक मानतो आणि त्या महाराष्ट्र धर्मात आम्ही सगळे लोक आहोत, सगळ्या जातीपातीचे लोक, धर्माचे लोक आहोत, ज्यांनी हा महाराष्ट्र घडवलेला आहे, निर्माण केलेला आहे. हा महाराष्ट्र निर्माण करताना शाहीर अमर शेख पासून शाहीर अण्णाभाऊ साठेपर्यंत असे अनेक सर्व जाती धर्माचे लोक आघाडीवरती होते आणि त्यांनी हा मुंबईसह महाराष्ट्र आम्हाला मिळवून दिला. हे ज्याला माहीत नाही ते बटेंगेची कटेंगे बटेंग्यावर कटेंगेची भाषा करतात. पंकजा ताईचं मी अभिनंदन करतो.
महाराष्ट्रात या बटेंगे आणि कटेंगेला कुठलाही अर्थ राहिलेला नव्हता. बटेंगेवाल्यांनाच लोकांनी कापायचं ठरवलं होतं आणि त्याच्यामुळे जी काही परिस्थिती आज महाराष्ट्रात झाली आणि महाराष्ट्र कधीही ही गोष्ट एक्सेप्ट करू, करू शकत नव्हतं, पण हे दिल्लीतले आणि ते उत्तर प्रदेशचे बसलेली लोकं महाराष्ट्राचे तुकडे करू पाहत होते आणि त्याचा आम्ही विरोध केला. आणि मी मागच्या काळातही सांगितलं की जेवढा अमित शहा, मोदी आणि योगी महाराष्ट्रात येतील तेवढाच आमचा फायदा होणार आहे आणि त्याचा फायदा आम्हाला झाला. ज्या ज्या ठिकाणी योगी गेले, ज्या ज्या ठिकाणी मोदी गेले, ज्या ज्या ठिकाणी अमित शहा गेले, त्या त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे कॅन्डिडेट जिंकून येतील.
हे भारतीय जनता पक्षामध्ये पूर्णपणे दोन विचार झालेले आहेत. एकीकडे देवाभाऊ एक म्हणतात, दुसरीकडे त्यांचे मित्रपक्ष आणि पंकजाताई एक म्हणतात. याचा अर्थच भारतीय जनता पक्षाचेच दोन भाग झाले. आधी दोन पक्ष फोडून पास होणारे देवाभाऊ, ह्याचं उत्तर देवाभाऊंनाच विचारा की तुमचाच पक्ष विचारांनी त्याचे दोन भाग झाले. त्याच्यात काय आम्ही income tax, C B I, E D, ice बीस काही नाही. आमच्याकडे तरी पक्ष फोडताना आईसचा वापर झाला, इथे तर वैचारिक भूमिकेतच दोन भाग झालेत. याचं उत्तर तुम्हाला देवाभाऊंना विचारायला लागेल की भारतीय जनता पक्षामध्ये फिफ्टी फिफ्टी, अर्धा पक्ष एक म्हणतो आणि अर्धा पक्ष दुसरंच म्हणतो.
बटेंगे तो कटेंगी ही घोषणा योगींनी पहिल्यांदा दिली त्यावेळी त्यात बांगलादेशचा संदर्भ होता. बांगलादेशात हिंदूंवरचे अत्याचार वाढत होते, त्या संदर्भात दिलेली ती घोषणा होती. या घोषणेनं हरियाणामध्ये भाजपला अपेक्षित असं ध्रुवीकरण झालं. मात्र महाराष्ट्र आणि हरियाणा यांचा राजकीय आणि सामाजिक स्वभाव वेगवेगळा आहे. त्यामुळे बटेंगे तो कटेंगे महाराष्ट्र स्वीकारणार नाही याचा अंदाज भाजपच्या पक्षश्रेष्ठींना आला असावा. त्यामुळेच बटेंगे तो कटेंगेचं पॉलिटिकल करेक्शन करत मोदी महाराष्ट्रातल्या सभेत घोषणा देत आहेत, एक है तो सेफ है.
एक है तो एक है तो
Bureau report, N D T V Marathi.
Bharat माता की, भारत माता की.